नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
संतोष माधवराव शेट्टी, राहणार पास्तेवाडी, तालुका मोहोळ.
Mobile number?
9767349751.
किती तारखेची छाटणी या प्लॉटची?
ही 5 तारखेची पेस्ट आहे. हा प्लॉट कंप्लीट 11 दिवस पाण्यात होता. पूर ओसरल्यानंतर कुंभार सरांनी येऊन पाहणी केली आणि जवळजवळ 6-7 वर्ष झाला आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. तेव्हापासून आमचा खर्च बराच कमी झालेला आहे. आणि 7 वर्ष झाला आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखालीच द्राक्ष शेती करतो.
बरं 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 सरांच्या संपर्कात आल्यापासून खर्च कमी झाला तुमचा?
भरपूर खर्च केला.
बरोबर.
हो.
म्हणजे त्यांनी एक चळवळच हाती घेतली कमीत कमी खर्चाची.
चळवळ आणि त्यांचं जे ट्रेनिंग जे असतं का, प्रत्येक ट्रेनिंगला आम्ही असतो.
तर हा,
पंढरपूरला असो, तासगाव असो, सगळीकडे असतो.
अरे बरं. ट्रेनिंग घेतल्यामुळे तुम्हाला तुमच्या ज्या मनात शंका आहे ते सॉल्व्ह होऊन जाते कम्प्लीट.
पाक पाक कंप्लीट पूर्ण.
हा, बरं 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 बरं. त्यानंतर या प्लॉटला पाकळीचा मस्त आहे, गड बी मस्त आहे. काय काय केलंय पाकळीसाठी?
हे काय नाही, पूर्ण कुंभार सरांचं शेड्यूल, बाकी काय नाही.
बरं बरं. हा, म्हणजे जसं त्यांनी वायपावर सांगितलं होतं का?
हा, आणि काय आणि का आम्हाला प्रॉब्लेम आला की आम्ही लगेच कॉल करतो, आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन.
बरं बरं. मग पाकळीसाठी नेमकं काय वापरलं होतं? वायपावर.
वाय पॉवर.
बरं बरं. आणि मॅजिक स्प्रे किती झाले तरी प्लॉटला साधारण?
असे ते चांगले 10-11 मॅजिक स्प्रे आहे, काहीच अडचण येत नाही मॅजिक स्प्रेमुळे.
बरं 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 बरं. सर ज्यावेळी आले पाणी होतं म्हणता, सर बाग पूर्ण बुडालेली असताना आले होते का बघायला?
हा, पाणी नाही नाही, पाणी ओसरल्यानंतर लगेच आलते. इतक्या इतक्या काळात घुसून पाणी करून गेले.
हा का? बरं बरं.
आम्ही आग्रह केला की 2-3 प्लॉटचे म्हणजे पुढं आम्हाला काय अडचण येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी त्यांना आवर्जून म्हणजे ते आलते.
हो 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 हो. हा हा
आल्यानंतर इकडे या म्हणल्यानंतर विनंती केल्यानंतर आले आणि माहिती सांगितली भरपूर, काहीच होणार नाही असं धीर दिला.
हा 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 हा. बरं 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 बरं. हा हा
त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला अडचण आली आम्ही लगेच कॉल करतो, काहीच अडचण नाही.
हा ना. हा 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 हा. बरं बरं. म्हणजे तुम्हाला चांगला फायदा झालाय.
हा,
काय वाटत होतं बाग पाण्यात असताना, काय वाटायचं?
काय माल येतो का नाही, लागतो का नाही असं वाटायचं.
बर.
कुंभार सर येऊन गेल्यानंतर पूर्ण आमची भीतीच नाहीशी झाली आणि त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे गल्लबी भरपूर माल.
माल बी फुल आहे ना?
हा, म्हणजे डोळं खराब होतील, काय होईल असं प्रॉब्लेम होतो, म्हणजे प्रॉब्लेम येईल असं आम्हाला वाटत होतं.
बर बर बर. हा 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 हा.
त्यांनी जे म्हणजे गेलं त्यांनी सांगितलं तसं केलं, ते पूर्ण काहीच अडचण आली नाही.
बर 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 बर. ठीक आहे ठीक आहे, ओके, धन्यवाद. असंच कमीत कमी खर्चात करा शेतकऱ्यांना.
हा, तरच शेती परवडणार आहे, नाहीतर नाही.
हा, तेच तेच चालतंय. ओके, नमस्कार.